पोलीस बनायचं स्वप्न आहे, ही रील स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. पोलीस भरती योग्य तयारी. हा व्हाईट बोर्ड फक्त लिहायला नाही, तर इथे रोज गणित, बुद्धिमत्ता, व्याकरण आणि GK महत्त्वाचे प्रश्न, हे प्रश्न सोप्या पद्धतीने मी शिकवणार आहे. जे कुठे समजत नाही ते इथे अगदी क्लिअर होईल. ठीक आहे. जर खरंच पोलीस भरती क्लिअर करायची असेल तर आपलं मोटिव्ह पोलीस हे माझं YouTube channel आहे. यावर मी रोज नवीन नवीन व्हिडिओ अपडेट टाकत असतो. हा व्हिडिओ चॅनल तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. आणि इथे मी लाईव्ह घेत असतो, लाईव्ह रोज डेली क्वेश्चन टाकत असतो. आपले डेली क्वेश्चन असतात, डेली क्वेश्चन टाकत असतो. ठीक आहे. आणि लाईव्हमध्ये क्वेश्चन घेत असतो, त्यामुळे या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. YouTube channel आहे मोटिव्ह पोलीस, बघा मोटिव्ह. नवीन जे PDF जे बनवले मी ते मी टेलिग्रामच्या चॅनलवर टाकतो. टेलिग्रामचं चॅनल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि नाही जर कोणाला टेलिग्राम जर कोणाला प्रॉब्लेम ओपन करायचा प्रॉब्लेम येत असेल तर ठीक आहे, तर हा माझा नंबर आहे.